नमस्कार मित्रांनो, मुंबईमध्ये आज वारकरी संप्रदायातलं एक महत्वाचं व्यक्तिमत्व, हरिभक्त परायण, सुप्रसिद्ध कीर्तनकार, समाज प्रबोधनकार मधुकर महाराज बारुळकर आझाद मैदानावर दाखल झालेत. काय परिस्थिती आहे मुंबईमधली सध्या?
मुंबईमध्ये सध्या मुंबई मराठ्यांनी जाम करून टाकलेली आहे. अजून आमचे लोक आझाद मैदानापासून खूप लांब आहेत. तर उद्या कदाचित या आंदोलनाची भूमिका या ठिकाणी ठरली तर मुंबईमध्ये येणारी जाणारी वाहतूक पूर्ण बंद पडू शकते. कारण का वेळोवेळी आम्हाला फसवल्या गेलेल्या आमच्या संतापाचा उद्रेक आहे आणि त्याचा परिणाम म्हणून सकल मराठा समाज लाखोच्या संख्येने या ठिकाणी नाही, आता कोटीच्या पुढे आम्ही गेलो. एक काळ होता आम्ही एक मराठा लाख मराठा म्हणायचो, आज एक मराठा करोडो मराठा म्हणायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मराठ्याचं शांततेचं हे वादळ आहे, पण शांततेचं आहे. आम्ही आज फक्त आमच्या शांततेचं पहिलं रूप सरकारच्या पुढे आम्ही दाखवलेलं आहे. सरकारनं वेळीच्या ठिकाणी पावलं उचलून हा प्रश्न त्वरित सोडवला पाहिजे, अन्यथा सरकारला सुद्धा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असं आम्ही.